तर मित्रांनो, आज अ, पलूस दुध- दुधोंडी येथे एक अ, भव्य असं बैलगाडा शर्यत संपन्न झालं. आपल्यासोबत रणजित सर आहेत. रणजित सर, आजचं मैदान कसं झालं?
मैदान चांगलं झालं, एक नंबर मैदान झालं. थोडेसे बैलगाडी मालकांनी सहभाग कमी नोंदवला, पण आयोजकांनी चांगलं मैदान करून दाखवलं, चांगलं मैदान पार पडलं.
हम्म. बर.
अरुंड्याचा चिक्या आणि लखन संभाजीनगरचा एक नंबरचा मानकरी ठरला.
आ- आज अ, नंदींना पळायसाठी मैदान कसं होतं काय?
रान थोडं शॉर्ट होतं, मातीचं रान असल्यामुळे पण ते त्याची उन्ही त्यांनी म्हणजे माती रानामुळे निघून गेली.
हम्म. नक्कीच. अ, आज अ, सेमीला पण चांगल्या गाड्या पळाल्या. आपला सर्वांचा लाडका बकासूर पण पळाला. आज अ, पुढचं बकासूरचं नियोजन कसं असणार काय?
बघू आता आठ तारखेला.
आठ तारखेला असणार आहे.
हो,
आज अ, खरं तर सेमीला गाडी म्हणजे खूप मागणंच पळाली, पण काय नक्की वाटतं, काय झालं असेल काय?
खाली गाडी सुटतानाच पलीकडे बैलावर गाडी गेली, त्यामुळे थोडं रान कमी असल्यामुळं थोडं
हम्म. बा- बकासूरला तुम्हाला काय वाटतं, पल्ला का- जास्तीचा लागतो का आपलं कमी, असं कमी ह्याच्यात पण चालतो, काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्याचं काय नाही, पल्ला कमी असला जास्त असला काही फरक पडत नाही त्याला.
कारण सक हा बरोबर, नक्कीच.
थोडीशी वेळ खराब आहे, जाईल वेळ निघून, चांगले दिवस लवकर येतील.
अं, नक्कीच अं, वेळ खराब असते आणि बकासूर चांगली पण वेळ आणून शंभर टक्के देणार. अं, पुढचं नियोजन म्हटलं तुम्ही आठ तारखेला पळणार आहे.
आठ तारखेला.
आणि कारण तुम्ही सकाळी म्हटलं होतं की अचानक पायरा झाला होता, पण अं, तो पण नंदी चांगला पळाला खरं तर. अं, बा पाखऱ्या पाखऱ्या गटाला कसा पळाला काय सांगाल?
नाही, पाखरा चांगलाच पळतो, नंद्याने पाखराची गाडी चांगलीच पळते, तो बैल चांगला पळतो.
हम्म हम्म.
तर शेवटी कडे आल्यामुळं थोडंसं उन्नीस होत असतं, बैलगाडीचं क्षेत्र आहे, हार जीत होत असते, पण लवकरच आपण एक मोठा कमबॅक करू.
नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण फॅन्सचे खूप कमेंट येतात की काय झालं नक्की, काय झालं नक्की, म्हणून म्हटलं आपलं जरा जस्ट.
नाही, खाली गाडी सुटतानाच थोडीशी गाडी डाव्या खांद्यावर गेली आणि परत गाडी सुरा लागून तेवढं अंतर नाही ना कव्हर करायला, सातशे फुटाचं रान आहे, तेवढं अंतर कव्हर होणं शक्य नाही.
हम्म हम्म बरोबर, नक्कीच. हम्म हम्म. कारण अं, ज्यावेळी बकासूरचा फेमी किंवा गट असतो त्यावेळी तुम्हाला माहिती आहे लाईव्हला महाराष्ट्रातील किंवा म्हणा भारतातील बाहेर देशातून पण सगळेच त्याचे फॅन्स बघत असतात. त्यांना वाटतं काहीतरी नक्की काय झालं असेल, त्यासाठी मी फक्त म्हटलं विचारावं तुम्हाला की काय झालं होतं नक्की.
शंभर टक्के सगळ्यांच्या मनामध्ये म्हणजे थोडंसं वाईट वाटतं की बकासूर हारला की, पण थोडंसं काहीतरी नाही का, बैलगाडीचं क्षेत्र आहे, हार जीत ही होत असते, नाण्या दोन बाजू आहेत, एक कधी जिंकणार कधी हारणार.
बरोबर, नक्कीच. बरोबर,
आता सुद्धा पायरा चांगला होता, पाखऱ्या बैल हा चांगलाच पळतो, आपला पायरा दुसरा होता.
नक्की. चांगला आहे, चांगला पळतोय. हम्म.
आता थोड्याशा अडचणीमुळं त्यांना असं वाटलं, काय वाटलं असं किंवा थोडंसं नाही का बकासूरमध्ये ते काय तर कमी उणीव बसले असेल त्यांना, म्हणून त्यांनी नाही म्हणून सांगितलं.
नक्की. नक्कीच नक्कीच
ठीक आहे, असो, आज आपण हार पत्करायला लागली, येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के एक मोठा कमबॅक लवकर होईल,
नक्कीच. बरोबर, नक्कीच. आज खरं तर चिक्याच्या मालकांनी पण बकासूरचं कौतुक केलं की कारण बकासूर हा न संपणारा बैल आहे आणि चिक्याबरोबर बकासूर चांगला पळतोय. मग चिक्या आणि बकासूर परत कधी पाहायला मिळणार?
लवकरच चांगलं मोठं मैदान बघून एखादी तिथे गाडी लवकरच पळेल.
अं, नक्कीच नक्कीच आपल्याला बकासूर पुढे एकदा चांगल्या मैदानात पळताना आणि चांगला एक नंबर पर मा- मानकरी राहील ही तुम्हाला शुभेच्छा.
नाराज कोणी होऊ नका,
हा,
कधी हार कधी जीत, हारल्याशिवाय विजयाचा आनंद साजरा करताना आनंद वाटत नाही.
नक्कीच. बरोबर.
त्यामुळे हारलो जिंकलो म्हणून काही कोणी नाराज होऊ नका.
नक्कीच.
आपला देव आहे, देव आपल्याला शंभर टक्के खुश करेल, लवकरच खुश करेल.
देव.
त्यामुळे कुठली ती माझा शंका नाही.
नक्कीच नक्कीच. कारण ना त्याला हा
आणि असं जेव्हा होतं, ज्यावेळी बकासूर एक दोन तीन आठ चार आठ सलग हरतो, त्यावेळी एक मोठं काहीतरी बकासूर गिफ्ट देतो.
हा कमबॅक शंभर टक्के.
ते शंभर टक्के वास्तव सत्य आहे, हे लवकर घडेल.
नक्की नक्कीच, कारण त्याच्या मागे खूप अं, तुम्ही प्रत्येक वेळी त्याचा अं, थांबा एक मिनिट, एक मिनिट. असू दे, असू दे, असू दे. अं, तर त्याच्या मागे आपल्या तुम्ही देवाचं दर्शन पण घडवतो, ज्योतिबा म्हणा किंवा य- अं, मच्छिंद्रगडचे मच्छिंद्रनाथ असतील, परत कानिफनाथ असतील, त्या देवांचं त्याच्या मागे अं, साथ आहे, खंबीरपणे म- मोठी साथ आहे. अं, नक्कीच पुढे दर्शनाला कुठे दिसणार आता? काय दर्शन कुठे असतं प्रत्येक वेळी बकासूरचं काय?
बघू आता लवकर जाऊ दर्शनाला. वेळ रिकामा वेळ मला की आम्ही फिरायला शंभर जातो, आमच्याबरोबर आम्ही बकासूरला नेतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणून या ठिकाणी लवकरात लवकर दर्शनाला आम्ही जाऊ.
नक्कीच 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 नक्कीच. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.